दाखवावं, पण त्यातून हे देखील सत्य समोर येईल की त्यांचा विजय देखील EVM hack केल्यामुळे त्यांनी करून घेतला नाही ना, हे सत्य देखील जगासमोर येऊ शकतं.
सर, पण वारंवार असं EVMवरती किंवा जो आता दुबार म्हणजे रीचेकिंग म्हटलं जातं, 22 ते 24 आमदारांनी म्हणजे उमेदवारांनी रिचेकिंगची मागणी केली.
आत्तापर्यंत माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, त्यापैकी 24 ठिकाणी पराभूत उमेदवारांनी दुबार VVPATची मोजणीचा अर्ज केलेला आहे, त्याचं शुल्क देखील भरलेलं आहे. पण याचा अर्थ 90% लोकांना EVMमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही हेच यावरनं सिद्ध होतं. आणि ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेला आहे, ज्यावेळेला रिकाउंटिंग होईल त्यावेळेला या 24 पराभूत उमेदवारांचा देखील विश्वास होईल की महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना नाकारलेलं आहे.
सर, लाडक्या बहिणींवरून Jitendra Awhad असं म्हणालेले आहेत की आता 4 महिन्यामध्ये कळेल लाडक्या बहिणींचं काय होईल, त्यांना प्लॅटफॉर्मवर बसावं लागेल.
ज्या वेळेला आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी महाराष्ट्राच्या अर्थसंकल्प 2024-25 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली, त्या दिवसापासून महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना कशी फेल होणार, या योजनेमध्ये पैसे कसे नाही मिळणार, ही योजना बंद कशी होणार, या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये देखील गेले. पण महायुतीचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली 5 महिन्याचे इन्स्टॉलमेंट महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBTने, ज्या मी महाविकास आघाडीने या योजनेचा विरोध केला, कोर्टामध्ये गेले, त्यांच्याच जाहीरनाम्यामध्ये सत्तेत आल्यानंतर 3000 रुपये देऊ अशा प्रकारचं खोटं देखील बोललं गेलं. म्हणजे एकीकडे महाविकास आघाडीने 1500 रुपयाला विरोध केला, ही स्कीम पुढे चालणार नाही असा विरोध केला, त्याच्या विरुद्ध हायकोर्टात गेले, पण त्याच महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये 3000 रुपये महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींच्या अकाउंटमध्ये आम्ही जिंकल्यावर देऊ अशा प्रकारचं वचननाम्यामध्ये ते खोटं बोलले आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम माता बहिणींनी महाविकास आघाडीचा पराभव केला आहे.
सर, वक्फ बोर्ड संदर्भात 10 कोटी दिले होते मुख्यमंत्र्यांनी, मात्र आता परत आता त्यांना दिलं जाणार नाही. मात्र अर्थ खातं जे आहे ते अजित पवारांकडे होतं, त्यांनी 10 कोटी द्यावे असा आवड असं म्हणतो.
सेक्युलरिज्म के नाम पे कहने वाले अब कहाँ गए, ऐसा भी सवाल उन्होंने।
अजितदादांकडे अर्थ खातं आहे, त्यामुळे त्यांनी ते 10 करोड द्यावे असं म्हणतात.
सरकार पुन्हा सत्तेमध्ये आल्यानंतर याबाबतचा निर्णय मंत्रिमंडळ घेईल. या क्षणी चीफ सेक्रेटरी यांनी सरकार अस्तित्व नसल्यामुळे अशा प्रकारचा GR काढता येत नाही, अशा प्रकारची बाब आलेली आहे. पण फार डॉक्टर Jitendra Awhad यांनी काळजी करू नये. हे सरकार सर्वसमावेशक, सर्व धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाणारं आहे, त्यामुळे फार त्याबद्दलची त्यांनी काळजी करू नये.
तर त्यांनी सांगितलं की चार चार वेळा पक्ष बदलून आले, पण आम्ही माझा एक निष्ठा आहे,
बाबा Anand Paranjpe 4 वेळा पक्ष बदलले, एकच बाबा.
मी एकच बाप.
एका बापाचा एक निष्ठा आहे.
नाही, माझे वडील एकच होते, ज्यांचं नाव होतं प्रकाश विश्वनाथ परांजपे, आणि मी मरेपर्यंत माझ्या वडिलांचं नाव प्रकाश विश्वनाथ परांजपे हेच राहील. पण आपण ज्यांना विठ्ठल म्हणता, आपण ज्यांना बाप संभवता, त्यांना किती किती वेळा आपण खोटं बोललोय या अनेक क्षणाच्या आम्ही साक्षीदार आहोत. मी असेल, नजीब मुल्ला असेल, की माननीय गणेश नाईक साहेबांबद्दल किती वेळा आपण खोटं फिडिंग साहेबांना दिलं, माननीय स्वर्गीय वसंत डावखरे साहेबांबद्दल किती वेळा खोटं फिडिंग दिलं, किती लोक आपल्या खोट्या फिडिंगमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे जिल्ह्यातनं सोडून गेले, ही लिस्ट केवढी मोठी आहे. त्यामुळे Anand परांजपेचे वडील एकच होते, प्रकाश विश्वनाथ परांजपे.
सर, आज बाबा आढाव हे आंदोलनावर बसले होते, अनेक नेते त्यांना भेटले
आज त्यांचं आंदोलन जे आहे ते उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मागे घेण्यात आलेलं आहे.
आणि 95 वर्ष आहे त्यांचं आणि दादाने देखील त्यांची भेट घेतली.
आता अजितदादा देखील त्यांना भेटायला गेलेले आहेत.
लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याला प्रत्येकाचा अधिकार आहे. माननीय बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन पुण्यामध्ये केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे की त्यांनी ते आंदोलन सोडलेलं आहे, त्याचं आम्ही स्वागत करतो. लोकशाहीमध्ये EVMच्या विरुद्ध आपली कुठलीही तक्रार असेल तर निवडणूक आयोग आहे, कोर्ट आहेत, तिथे त्यांनी जावं आणि आपला मुद्दा तिथे सिद्ध करावा. पण लोकशाहीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला प्रचंड असा कौल किंवा जनादेश दिलेला आहे आणि महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेने नाकारला आहे.
मात्र EVMची जी तपासणी करणार त्यातला जो डेटा आहे तो डिलीट केला जाणार आणि त्याच्यानंतर दुबार मतदान त्या ठिकाणी करावं. म्हणजे त्यांचा एक आरोप केला आहे की EVM मशीनमध्ये मोठा घोटाळा, भ्रष्टाचार झाला.
आता सो कॉल्ड डॉक्टर Jitendra Awhad यांच्या 149 मुंब्रा कळवा विधानसभेतीलच उदाहरण देतो.
प्रत्येक विधानसभेमध्ये ॲट रँडम 5 EVM select केले जातात आणि त्याचं VVPAT 100% मोजलं जातं. 149 मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये बूथ क्रमांक 148, बूथ क्रमांक 242, बूथ क्रमांक 278, बूथ क्रमांक 313, बूथ क्रमांक 390 ही 5 मशीन मोजली गेली आणि कंट्रोलिंग युनिटमध्ये असलेला आकडा म्हणजे झालेलं मतदान आणि तुतारीला आणि घड्याळाला झालेलं मतदान हे पाचही मशीनमध्ये मॅच झालं. त्यामुळे दिव्याखालती अंधार असं डॉक्टर Jitendra Awhad आंची स्थिती झालेली आहे. म्हणून ते स्वतः हे EVM hack करून जिंकलेत का अशा प्रकारचा प्रश्न आता लोक त्यांना विचारतील.